हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collection मध्ये खूप खूप स्वागत. पटापट लाईव्ह जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करून सांगा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा. आज आपण अचानक लाईव्ह आलोय. ज- आपल्याला जो पैठणीचा आपला शॉपमध्ये सेल चालू आहे, त्यामुळे जसा टाइम ऍडजस्ट होईल आपण तसं लाईव्ह घेतोय. तो पैठण्यांचं जे कलेक्शन आहे, पैठण्यांचं जे कलेक्शन आहे ते सोल्ड आउट होऊ नये ऑफलाईन कस्टमर्सला सेलला, त्यामुळे आपण पहिले लाईव्ह घेतोय की जेवढा आहे स्टॉक तेवढा तरी मला लाईव्हच्या मैत्रिणींना देता यायला हवा. डायरेक्ट पन्नास टक्के ऑफमध्ये प्युअरची पैठणी आहे, प्युअर सिल्क कलांजली, एकदम खतरनाक फर्स्ट कॉपी, जिचा मार्केट रेट चार ते साडेचार हजार रुपये जातो, तो डायरेक्ट तुम्हाला खूप सुंदर प्राइसला मिळणार आहे. पहिले कलांजलीचे द्या कलर इकडचे. ओके, चला पटापट जॉईन करा फास्ट, पटापट जॉईन करा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा.
डबल आहे ना?
हो, भरपूर होतं. तोच ओपन करू पहिले.
हे नाही ना डबल?
हम्म. पटापट जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा.
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करा. लाईक साठ शेअरिंग भरपूर करायचं आहे. लाईव्ह भरपूर शेअर करा. खूप सुंदर असं प्युअर सिल्क चार हजार पाचशे रुपयाची ओरिजिनल प्युअर येवलेला बनलेली एकदम फर्स्ट कॉपी कलांजली. चार हजार पाचशेला जी तुम्ही येवलेला गेलात कुठेही तर तिथे तुम्हाला भेटेल रेट. तोच पीस आपण डायरेक्ट आणि डायरेक्ट एकदम खतरनाक प्राइसमध्ये आणलेला आहे. पटापट जॉईन करा. लाईक साठ भरपूर चालू कर ठेवायचे आहेत. लाईक साठ भरपूर करायचे आहेत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. आणि खूप जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आजचा लाईव्ह पोहोचवा. खूप सुंदर कलेक्शन, खूप सुंदर रेटला तुम्हाला मिळणार आहे. एकदम खतरनाक रेट असणार आहे. पटकन जॉईन करा फास्ट. पटापट जॉईन करा. लाईक स्टार्ट शेअरिंग चालू ठेवा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करून सांगा. चला पटापट जॉईन करा.
वेगळी आहे थोडी.
हो. कलर बघा, कलर एवढे सुंदर सुंदर. एक मिनिट मी बॅक कॅमेराने दाखवते. हॅलो निशाताई, एक मिनिट बॅक कॅमेराने बघा एकदा कलर. पटापट जॉईन करायचे फास्ट. खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत प्युअरचे, सगळे प्युअरचे कलर्स आलेले आहेत. वाव पीस आहे. हे बघा पॅटर्न, सगळे प्युअर सिल्क कलांजली. ज्याचा रेट चार हजार पाचशे जातो. आपण एकदम सुंदर रेट देणार आहोत. फुल क्वांटिटी आहे आणि मेन म्हणजे तुम्हाला डायरेक्ट पेमेंट आपण याचं असणार आहे. डायरेक्ट पेमेंटमध्ये आलेला आहे. पटापट जॉईन करा. चला फास्ट जॉईन करा. हे बघा, वाव, हा कलर तुम्ही कुठे बघितला आहे का? टू टोन मधला धुपचाव कलर आहे, मेहंदी ग्रीन, एकदम खतरनाक. फर्स्ट कॅमेराने दाखवणार आहे, फ्रंट कॅमेराने कलेक्शन दाखवते. हे बघा, हा जातोय तुमचा two tone Chintamani golden, golden border. ज्या रेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये ज्या रेटला तुम्हाला काय म्हणतात त्याला कॉपर जरी भेटते त्या रेटला आपण गोल्डन जरी देणार आहोत. एकदम प्युअर सिल्क गोल्डन जरीमध्ये पीस बघा कसला सुंदर आहे. हे बघा ट्रेंडिंग कलर, पूर्ण गोल्डन जरीमध्ये. खूप सुंदर सुंदर कलर, खूप सुंदर सुंदर, एकच नंबर पीस आहेत. पटापट जॉईन करा. लाईक स्टार्ट भरपूर करायचे आहेत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. सगळं कलेक्शन मी तुम्हाला फ्रंट कॅमेराने शो करणार आहे.
नाही हो, लाईक स्टार्ट भरपूर चालू ठेवा मैत्रिणींनो, लाईक स्टार्ट चालू ठेवा. प्राइस सांगणार आहे, प्राइस सांगणार आहे दोन मिनिटं मनीषा ताई, फक्त सगळ्या मैत्रिणींना जॉईन होऊ द्या, प्राइस सांगते. फक्त कलांजली दाखव. तोपर्यंत मी ग्रुपला ज्या मैत्रिणी असेल त्यांना त्यांच्यासाठी टाकलंय की आपण प्युअर सिल्क भिशी चालू करतोय. ज्या प्युअर सिल्क भिशीमध्ये तुम्हाला माहेश्वरीचं कलेक्शन, प्युअरचं चंदेरी कतान, चंदेरी सिल्क, चंदेरीचं सगळं प्युअरचं कलेक्शन, त्यानंतर ओरिजिनल येवला हँडलूम पैठणी, गंधर्व पैठणी, त्यानंतर ओरिजिनल गडवाल पैठणी, ओरिजिनल महाराणी कलांजली पैठणी, महाराणी पैठणी, प्युअर सिल्क कडियाल पैठणी, पुन्हा कॉटन पैठणी प्युअर सिल्कवाली, प्युअर सिल्क जामदानी त्यामध्ये असेल, साऊथचा pattern, pure silk Jamdani, pure silk Irkal असतील. ओके, असे सगळे प्युअर सिल्कच्या पॅटर्नसाठी आपण पैठणी भिशी स्टार्ट केलेली आहे. आजच आपण ग्रुप फॉर्म केलाय. खूप साऱ्या मैत्रिणींची रिक्वायरमेंट होती आणि रिक्वायरमेंट हो होती म्हणण्यापेक्षा बऱ्याच मैत्रिणींना, सगळ्यात बऱ्याच नाही, साडी म्हटलं की सगळ्या मैत्रिणींचा अगदी जिव्हाळ्याचा विषय, म्हणजे दुसरं प्रेम कोणाचं कोणतं असेल तर मैत्रिणींचं साडी असतं हंड्रेड पर्सेंट. तर साडी म्हटलं की बस, आणि मग त्यात प्युअर सिल्क म्हटलं तर कोणत्या मैत्रिणीला नको असतं प्युअर सिल्क. पण काय होतं बऱ्याचदा खूप साऱ्या मैत्रिणींना वन टाइम पेमेंटमध्ये इतक्या कॉस्टली पैठणी घेणं पॉसिबल होत नाही. त्यासाठी आपण पैठणी भिशी खास तुमच्यासाठी सुरू केली आहे. त्याचा व्याप प्रचंड असतो, तरी पण बऱ्याच मैत्रिणींचं होतं की ताई इन्स्टॉलमेंटवर पैठणी द्या ना, तर म्हटलं मग इन्स्टॉलमेंटवर आपण पैठणी देऊया, भिशी स्टार्ट करूया, भिशी स्वरूपात देऊया. तुम्हाला फक्त इन्स्टॉलमेंटमध्ये पे करायची, जी कुठली पैठणी, जो कुठला पॅटर्न तुम्ही पे सिलेक्ट करणार आहे भिशीमध्ये, त्या त्याच्या तेवढा जो इन्स्टॉलमेंट असेल तो तुम्हाला मंथली पे करायचा आहे आणि तुमची पूर्ण इन्स्टॉलमेंट झाल्यानंतर तुम्हाला साडी भेटणार आहे तुमची. ओके, वन टाइम पेमेंट ज्यांना पॉसिबल नाही तर त्यांनी असं भिशीमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. आणि तुम्हाला जी हवी ओरिजिनल, म्हणजे आपण माहेश्वरीला सुद्धा आपण भिशी देतोय, त्यावरून तुम्ही विचार करा माहेश्वरीचे रेट किती आहे, साडेतीन हजार, तीन सातशे, तीन आठशे, चार हजार, लास्ट लास्ट चार दोनशे, चार पाचशे पर्यंत जातो पॅटर्ननुसार माहेश्वरी ओरिजिनल. तर एवढ्या कमी प्राइस साठी सुद्धा पैठणी भिशी चालू केली आहे का, तर जास्तीत जास्त मैत्रिणींना त्यांच्या आवडती पैठणी, त्यांच्या आवडती माहेश्वरी घेता यावी. वन टाइम मध्ये खूप साऱ्या मैत्रिणींना नाही पॉसिबल की पटकन चार हजार रुपये पे करायची आणि साडी घ्यायची, नाही पॉसिबल. तर त्यांच्यासाठी फक्त आपला हा उपक्रम आहे. तर ज्यांना कुणाला पार्टिसिपेट करायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, मी भिशीची ग्रुप लिंक शेअर करते, तिथे तुम्हाला सगळे अपडेट ग्रुपला भेटतील.
आपण एक ऑगस्ट पासून विशेष स्टार्ट करतोय, तोपर्यंत आपला ग्रुप फॉर्म झालेला आहे. बऱ्याच मैत्रिणींनी ग्रुपला जॉईन केलेला आहे. ज्या मैत्रिणींना अजून जॉईन करायचं आहे त्यांनी पटापट व्हॉट्सअपला मेसेज करा. माहेश्वरी, चंदेरी, साऊथचे जे लूमचे पॅटर्न आहेत, इरकल असेल, खण असेल, प्युअर ज्या हँडलूमवर बनतात हातमागावर, आणि ज्या येवला पैठणी आहेत ओरिजिनल, त्याच्यात तुम्हाला ओरिजिनल येवला हँडलूम पैठणी, गंधर्व पैठणी, नारायणपेठ, बरेचसे प्युअरचे प्रकार आहेत ज्याचे रेट सगळे चार हजार पाच हजारच्या पुढचे आहेत, दहा पंधरा वीस जे काही असेल ते. तर त्या पैठणींसाठी हा ग्रुप असणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे ती पैठणी सिलेक्ट करू शकता इन्स्टॉलमेंटवर. ओके, त्यासाठी काय आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, कसं आहे प्रोसेस, हे सगळं तुम्हाला आपल्या भिशी ग्रुपमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी सगळ्यांनी भिशी ग्रुप, हो राणीताई, राणीताई भिशी ग्रुपला जॉईन करा, आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, मी भिशी ग्रुपला तुम्हाला ऍड करते. ओके, चला आता आपलं कलांजली प्युअरचं चार हजार पाचशे वालं जे डायरेक्ट तुम्हाला अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये ते शो करणार आहे. दोनच मिनिटं बोलण्याच्या ह्याच्यात माझा फेसबुकचा लाईव्ह स्टार्ट करायचं राहून गेलं, तो स्टार्ट करते. तोपर्यंत लाईक स्टार्ट देत राहा प्लीज, लाईक स्टार्ट देत राहा. एकदम खतरनाक रेट असणार आहे कलांजलीचा ओरिजिनलचा. तुम्ही आतापर्यंत ज्या बघितल्या पंधराशे, सोळाशे, सतराशे, ते सगळे पॉलिस्टर मिक्स आर्टी आर्ट आर्टिफिशियल फॅब्रिकमध्ये असतात. आता जी आपण कलांजली बघणार आहोत ही ओरिजिनल तुम्हाला, एकच मिनिट, डायरेक्ट प्युअर सिल्क कलांजली जी येवल्याला बनते ती शो करणार आहे अर्ध्या किमतीत डायरेक्ट मान्सून सेलला. काय होईल, ऑफलाईनला आपला सगळा स्टॉक सोल्ड आउट होईल, म्हणून मी अचानक लाईव्ह घेतलेला आहे. लाईक स्टार्ट चालू ठेवायचे, लाईक स्टार्ट बिलकुल नाही, लाईक स्टार्ट कमेंट्स करत राहा, लाईक स्टार्ट कमेंट्स करत राहा. ओके, लाईक स्टार्ट कमेंट्स करत राहा पटापट. हार्ट्स बिलकुल दिसत नाही, कुठून टिकमार्क करायचं अंजली सावंत, हार्ट्स दिसतच नाही लाईव्हला तर टिकमार्क कुठून करायची. ओके, चला सुंदर असा कलर मी फर्स्ट ओपन करते. कलांजलीतला ट्रेंडिंग कलर तो म्हणजे माधुरी दीक्षित कलर, फुल क्वांटिटीमध्ये आलेला आहे. डायरेक्ट पेमेंट करायचं आहे, फुल क्वांटिटी तुम्हाला देणार आहे कलांजलीची. प्युअर सिल्कमध्ये ओरिजिनल पैलू बघू शकतात. तुम्हाला माहित आहे लास्ट इयर आपण सुद्धा हा पीस बत्तीसशे पन्नास ला सेल केलेला आहे. लास्ट इयर तुम्ही लास्ट इयरचा ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी लास्ट इयरचा हे चेक करा, आपला लाईव्ह चेक करा कलांजलीचा. आपण स्वतः बत्तीसशे ला सेल केलेली आहे. तीच कलांजली आपण आज खूप सुंदर प्राइस मध्ये घेऊन आलेलो आहोत. पीस पूर्ण बघायचा आहे. हा बघा, हा जातोय साडीचा पल्लू, ब्लाऊज पीस प्युअरचा आहे एकदम, त्यामुळे पल्लूच्या पुढे ब्लाऊज पीस येतो. हा जातोय बघा साडीचा सुंदर असा पदर. बघू शकता कलांजली तुम्ही खूप ठिकाणी बघतात. हा ओरिजिनल हँडलूम पल्लू आहे कलांजलीचा. बघा वाव पीस असणार आहे. काम बघा साडीवर एकदम सुंदर. ही बॅक साईड बघा, पूर्ण हातमागावर बनलेली ओरिजिनल कलांजली. पदर हँडलूमचा पल्लू येणार आहे, याला कुठलाही असा तसा पल्लू नाहीये. फुल गोल्डन जरीमध्ये साडी जाणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये बुटी असणार आहे. प्युअर सिल्क असल्यामुळे ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर अशी बुटी जाते. मस्त असा पीस, एकदम खतरनाक नाजूक बुटी. हाच पॅटर्न आपण सेम हाच पॅटर्न सेल केलाय बत्तीसशे पन्नास ला. बघा सुंदर अशी बॉर्डर येणार आहे आणि एकही येलो लाईट नाहीये, ओरिजिनल कलर दिसावे म्हणून. शाई साडीला शाईन काय आहे, साडीचं फॅब्रिक काय आहे हे तुम्ही मला पार्सल आल्यानंतर सांगाल. एकही येलो लाईट लावलेला नाहीये, कलर व्यवस्थित दिसावे म्हणून. ओके, हे बघा सुंदर असा पीस, ओरिजिनल मस्त अशी फर्स्ट बॉर्डर कलांजलीची, जी कला ज्यामध्ये कलांजली लॉन्च केली ज्या डिझाईन मध्ये, ही ती आहे proper traditional pure silk Kalanjali. Last पर्यंत साडीला बुटी असणार आहे. बघा नाजूक अशी बुटी येते, लास्ट पर्यंत साडीला बुटी असणार आहे. वाव पीस आहे. लाईक साठ थांबवायचे नाहीयेत इंस्टाग्राम फेसबुकच्या मैत्रिणींनी प्लीज आणि युट्यूबच्या मैत्रिणींनी लाईक साठ थांबवू नका प्लीज. ताई नंबर कुठे आहे, मेसेज करायचा आहे तुम्हाला. ताई आपल्या लाईव्ह टायटल मध्ये नंबर दिलेला आहे. भिशीसाठी, प्युअर सिल्कच्या भिशीसाठी ज्यांना इन्क्वायरी करायची आहे, कुठे डिस्प्ले करायचे राहूनच जाते, त्यांनी प्लीज आपल्या बुकिंग नंबरला मेसेज करा. बीसी ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड करते. ओके ओके अंजली ताई. चला हा जातोय नेक्स्टचा भाग तुमचा प्लेन. हा जाणार आहे नेक्स्टचा भाग प्लेन. प्युअर मधली आहे बत्तीसशे पन्नास ला जी आपण स्वतः सेल केलेली आहे. तो पीस तुम्हाला फक्त आणि फक्त तेवीसशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला मिळणार आहे. तोच पॅटर्न जो बत्तीसशे पन्नास ला आपण सेल केलाय, जो चार हजार चार हजार पाचशे ला अजूनही तुम्ही कुठेही जा येवल्याला तिथे सेल होतो, तोच पीस फक्त आणि फक्त तेवीसशे ऐंशी. Audio video audio video clear आहे का प्लीज कमेंट करा. ऑडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करा. ऑडिओ क्लिअर आहे का? जास्त प्रॉब्लेम आहे पावसामुळे पावसामुळे पटापट जॉईन करा प्लीज, पटापट जॉईन करा, पटापट जॉईन करा प्लीज, पटापट जॉईन करा.
चाललेल्या ना अचानक लाईव्ह. दोनच मिनिट, आपण आज कंटिन्यू करूया लाईव्ह. लाईक साठ चालू ठेवा. लाईट गेल्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम आला होता. प्लीज लाईट आली, कंटिन्यू करूया. पटापट जॉईन करा.